नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे वळती, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. उद्या दिनांक 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्टला भव्य अशा बैलगाडा शर्यत वळती घाटामध्ये होणार आहे. तर आज यात्रा कमिटीत आपल्याला भेटली. यात्रेचं आयोजन, नियोजन, नियमावली काय राहणार आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला.
माझं नाव प्रसन्न लोखंडे. यात्रा कमिटीचे आम्ही सर्व सदस्य आहोत.
कसं राहणार आहे की यात्रेचं नियोजन आयोजन? यात्रा आता उद्या दिनांक 16 तारखेला ते 17 तारखेला यात्रा आहे, 2 दिवस आपली. तर नियोजन आयोजन कशा प्रकारे वळती ग्रामस्थांचं तुमचं?
बरोबर. आता यात्रा ही जी आयोजित आहे श्री चारंगेश्वर महाराज, शेलारबाबा आणि कळमजाई आई कळमजाई माता यांच्या यात्रा उत्सवानिमित्त, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेब भापकर मित्रमंडळ आयोजित ही यात्रा आहे. यात्रेचे दुसरं पर्व आहे. गेल्या वर्षी ही यात्रा 15 आणि 16 तारखेला या ठिकाणी भरवण्यात आली होती. अत्यंत चांगला असा प्रतिसाद पर्व एकमध्ये आम्हाला या ठिकाणी मिळाला आहे. त्या पद्धतीने आम्ही ह्याही वर्षी सर्व संयोजकांच्या माध्यमातून दुसरं पर्व या ठिकाणी भरवत आहोत आणि सर्वांचीच या ठिकाणी सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे.
2 दिवसाची यात्रा आहे, तर टोकन किती घेतले तुम्ही आता साधारण?
टोकन आम्ही या ठिकाणी तसा आमचा जो मानस होता तो 170पर्यंत घ्यायचा आमचा मानस होता, जेणेकरून व्यवस्थित म्हणजे मागे पुढे करताना हे होणार नाही, त्रास होणार नाही. परंतु या ठिकाणी 190 195पर्यंत या ठिकाणी आम्ही टोकन घेतलेले आहेत. सर्वांनाच आम्ही या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्यामुळं 195पर्यंत पहिल्या दिवशी 195 गाडी या ठिकाणी पडतील आणि दुसऱ्या दिवशी 195 गाडी, अशा पद्धतीने 380 390पर्यंत गाडा या ठिकाणी 2 दिवसात पळला जाईल.
घाट सकाळी किती वाजता चालू आहे?
आता जवळपास 200 गाडे, 195 ते 200 गाड्या या ठिकाणी पळणार आहेत. त्यामुळं सर्व कमिटीच्या निर्णयानुसार त्यांच्या संमतीनुसार जाणकार मंडळी आहेत. सकाळी बरोबर 7:30 वाजता घाटाला या ठिकाणी सुरुवात होईल. 7 वाजता निशाण या ठिकाणी येईल. बरोबर 7:30 वाजता टोकन क्रमांक 1 ते 10 चे सिरियल या ठिकाणी रॅकमध्ये येतील. याची यात्रा कमिटी जबाबदारी घेईल आणि जे काही 1 ते 10 नंबरचे जे काही टोकन मालक आहेत, बैलगाडा मालक आहेत, त्यांनी याची नोंद घ्यावी.
गाडा मालकांना काय आव्हान राहील तुमच्याकडून?
गाडा मालकांना आव्हान हेच राहील, सरळ बोलेल, यात्रा ही त्यांच्यासाठीच आहे. सर्वप्रथम त्यांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी गरजेचं आहे आणि 2 दिवसात त्यांचं सहकार्य आम्हाला मिळेल. वर काय प्रॉब्लेम नाही आम्हाला, खाली फक्त जे काय जे रॅकमध्ये बैलगाडा घुसवाघुसवी आहे त्यामध्ये फक्त आम्हाला त्यांचं सहकार्य लागणार आहे. बाकी यात्रा पद्धतशीरपणे नियोजनबद्ध साकारायचं काम हे पूर्ण यात्रा कमिटीचं राहील, पूर्ण आमच्या संयोजकांचं राहील.
धावपट्टी आणि आळ्याची कशी व्यवस्था आहे म्हणजे घाटाची?
धावपट्टी साहेब, वळती घाट हा नगर असेल, पुणे असेल, इकडं बारामती असेल, हे संपूर्ण ठिकाणी वळती गावाचं नाव गेलेलं आहे. धावपट्टी ही आपण जी पाहताय एकदम सुंदर पद्धती अशी धावपट्टी आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी नामांकित असं बैल या ठिकाणी पळाली आहे आणि आज त्याच माध्यमातून उद्याही आपण ज्या बाऱ्या पाहणार आहेत तर सर्व नामांकित बाऱ्या, तर मग वडगाव मावळपासून तर पार इथपर्यंत इकडे पाण्यापर्यंत बाऱ्या या ठिकाणी येणार आहेत. आणि आळ्याचं जे काही नियोजन आहे गेल्या वर्षी पण आणि चालू वर्षी पण एकदम व्यवस्थित असं नियोजन आम्ही या ठिकाणी केलं आहे. एकही बैल या आळ्यातून बाहेर जाणार नाही याची पूर्ण खात्री आम्ही कमिटीने घेतलेली आहे. आणि जो नामांकित असा बांडा ग्रुप आहे, जो नामांकित असा बांडा ग्रुप आहे त्याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. कुणाच्याही बैलाला या ठिकाणी इजा होणार नाही ही सर्वप्रथमतः आमची जबाबदारी असेल, हे तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
गाडा मालक आल्यानंतर ज्या गाड्या वगैरे येतात तर त्यांना बैल उतरवण्यासाठी कुठं व्यवस्था आहे?
पुढे आणि मागे
या ठिकाणी बैल उतरवण्यासाठी सुरुवात आपली त्या पश्चिमेकडून होते, तिथपासून तर इथपर्यंत म्हणजे जवळपास
400 मीटर
एक 500 400-500 मीटरमध्ये या ठिकाणी भरपूर अशी बैल उतरण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी या ठिकाणी उतार आहे, त्या ठिकाणी पण आपण या ठिकाणी बरीचशी अशी शेती आहे ती आता पडीक आहे, तर ती पण शेती या ठिकाणी शेतीचा बांध या आपण त्या ठिकाणी बैलगाडे आणि बैल उतरू शकता.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील आपल्याकडून?
गाडा मालकासाठी जी नियमावली आहे साहेब, ती आम्ही या ठिकाणी हँडवेलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी ऑलरेडी प्रसिद्ध केलेली आहे. तरी पण या तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, घाट सकाळी बरोबर 7:30 वाजता चालू होईल. आमचे जे काही संयोजक प्रतिनिधी त्या ठिकाणी असतील ते 1 ते 10 हे गाडे सुरुवातीला प्रथम आतमध्ये घेतील. 5-10 मिनिटाचा गॅप आम्ही समजू, 5-10 मिनिटं उशीर झाला तर आम्ही यात्रा कमिटी समजू शकतो, परंतु जर एक एक तास जर उशीर झाला तर यात्रा कमिटी त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी जुमानणार नाही. यात्रा भरत असताना प्रत्येक गाडा हा स्टिकर लावूनच या रॅकमध्ये येईल. त्यामुळं सर्वांना या ठिकाणी माझी विनंती आहे गाडी मालकांना, की आपण आपल्या वेळेनुसार ते आपण या ठिकाणी यायचं. तासाला आमचा मानस आहे 25 ते 28 गाडे आमच्या या ठिकाणी तासाला करण्याचे आमचा या ठिकाणी मानस आहे. त्या पद्धतीने, त्या फरकाने, त्या अंतराने आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या वेळेनुसार यावं ही सर्वांना माझी विनंती राहील. आणि यामध्ये महत्त्वाचं कमिटीने निर्णय घेतलेला आहे, यात्रा ही सर्वांसाठी आहे. जर 1 ते 10 आहे आणि तो जर 25 किंवा 30च्या फेरीमध्ये आला तर त्या गाडी मालकाची जी काय टोकन फी आहे, जे काय ॲडव्हान्स आहे तो रितसर त्याला सन्मानाने देण्यात येईल आणि त्यांचा गाडा त्या ठिकाणी पळायला जाणार नाही. हा सर्व यात्रा कमिटीचा निर्णय आहे. या ठिकाणी मी गावातील आता बरेच सहकारी आमचे आहेत, सर्व संयोजक आहेत, आमचे बरेचसे नातेवाईक आहेत, माझ्या मित्रपरिवार आहे, यांचा मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. या ठिकाणी कोणाचाही जवळचा लांबचा वगैरे या ठिकाणी केला जाणार नाही. जो निर्णय या ठिकाणी होईल तो या ठिकाणी सर्वांना मान्य करायला लागेल. मी आजच या ठिकाणी बोलतोय, कारण यात्रा आपल्याला जी आहे ती गालबोट न लागता निर्विघ्नपणे आपल्याला या ठिकाणी पार पाडायची आहे. सर्वांचंच सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे. गेले 4 दिवस सर्वांच्या ज्या काही अडचणी होत्या त्या सर्व यात्रा कमिटीने समजून घेतल्या आहेत, परंतु उद्या आणि परवा यात्रेमध्ये कुणाचीही अडचण नसणार आहे याची सर्वांनी काळजी घ्यावी.
टायमर सिस्टीम कसा राहणार आहे?
टायमर सिस्टीमचं असं आहे, गेल्या वर्षी थोडं आमच्याकडून टायमर सिस्टीम नव्हती, पण चालू वर्षी सर्व कमिटीच्या वतीने या ठिकाणी टायमर सिस्टीम आम्ही या ठिकाणी लावलेली आहे. सर्वांना माहिती आहे, 3 मिनिटं गाडा पुकारल्यापासून तर गाडा सोडीपर्यंत या ठिकाणी 3 मिनिटं दिला आहे. 3 मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी गाडा पळवायचाच आहे. जर 3 मिनिटापेक्षा जास्त जर अधिकचा वेळ लागला तर या ठिकाणी गाडा जो आहे तो बक्षीस पात्रामध्ये धरला जाणार नाही. सेकंद आपले जे आहे ते सेकंद आम्ही सन्मानाने सांगू, त्यात काय अडचण नाही. सेकंद आहे सन्मानाने सांगू, फक्त बक्षिसामध्ये तो गाडा पकडला जाणार नाही आणि जो गाडा अधिकचा वेळ लावेल त्याला या ठिकाणी आम्ही विश्रांती देऊ, त्याला बाद करू. नियमावलीमध्ये या ठिकाणी प्रथम फेरीसाठी कांड्याचं जे अंतर असेल ते 70 फूट असेल आणि फायनलसाठी तेच जे अंतर असेल ते 60 फूट असेल. याची सर्व गाडा मालकांनी नोंद घ्यायची आहे. जर यापुढे मागे पुढे झालं तर घड्याळ लागणार नाही आणि आपले सेकंदही या ठिकाणी सांगितले जाणार नाही, याची सर्व गाडा मालकांनी नोंद घ्यायची आहे.
बक्षिसांचं स्वरूप कसं असणार आहे तुमचं आता यात्रेचं?
बक्षीसमध्ये निमंत्रित असल्या कारणानं प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक अशी 2 मुख्य बक्षीस आम्ही या ठिकाणी ठेवले आहेत. प्रथम क्रमांकासाठी या ठिकाणी रोख रक्कम 1,01,000 रुपये या ठिकाणी बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे आणि द्वितीय क्रमांकासाठी या ठिकाणी 71,000 रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे फायनलसाठी जे बक्षीस ठेवण्यात आलेले आहे तर त्यामध्ये आम्ही प्रथम क्रमांकासाठी 2 टू व्हीलर, द्वितीय क्रमांकासाठी या ठिकाणी आम्ही 2 फ्रीज आणि 3 फायनलसाठी 3, 4, 5, 6 ते 7 पर्यंत, 3 ते 7 पर्यंत या ठिकाणी ज्यांचा कोणाचा गाडा घाटा या ठिकाणी फायनलसाठी येईल त्यांच्यासाठी आम्ही पूर्ण 2 2 2 2 अशा 10 LED या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत.
यामध्ये आम्हाला जे काही सहकार्य विशेषतः ग्रामस्थांचं, मुंबईकर मंडळींचं, पुणेकर मंडळींचं आणि पंचक्रोशीतील असेल या पंचतारांकित MIDCमधील जे काही दानशूर व्यक्तिमत्व या ठिकाणी होती त्यांना आम्ही संपर्क केला. त्यांनी एकदम दिलखुलासपणे मनमोकळेपणाने या ठिकाणी आम्हाला यात्रा सहकार्य केलेलं आहे. त्या सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचं आम्ही यात्रा कमिटीच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि त्यांनाही आम्ही या ठिकाणी विनंती करतो, आपण या ठिकाणी यात्रेसाठी येऊन आपली उपस्थिती या ठिकाणी प्रार्थना आहे. सर्वांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल अशी मी या ठिकाणी या सर्वांना विनंती करतो.
live प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून दाखवा?
या ठिकाणी live प्रक्षेपण जे काय आहे ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या यूट्यूब चॅनलवरून या ठिकाणी live प्रक्षेपण दाखवण्यात येईल. सकाळी बरोबर 7 वाजता जी लिंक आहे ती लिंक या ठिकाणी व्हायरल होईल, सर्वांच्या ग्रुपवर या ठिकाणी सोडली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. या व्यतिरिक्त आम्ही या ठिकाणी ट्रॉफी या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन्ही दिवसा मिळून घाटाचा महाराजा साठी या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी एक मोठी ट्रॉफी या ठिकाणी ठेवली आहे. द्वितीय ट्रॉफी जी काय ठेवली आहे ती घाटाचा राजा प्रथम दिवस आणि द्वितीय दिवस अशा 2 ट्रॉफ्या ठेवल्या आहेत. आणि त्यानंतर फळीपोडसाठी अशा एकूण 4 ट्रॉफ्या, 4 + 2 अशा 6 ट्रॉफ्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे बक्षीस म्हणून. याची सर्व
आकर्षक बारीसाठी
आणि आकर्षक बारी 2 दिवसा मिळून जी काय आकर्षक बारी या ठिकाणी येईल ते त्यासाठी एक ट्रॉफी, अशा एकूण 6 + 1 7 ट्रॉफ्या या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहे. याची सर्व गाड्या मालकांनी आणि बैलगाडा शौकीनांनी नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी यात्रा भरत असताना आमच्या सर्व संयोजकांनी, आमच्या सर्व यात्रा कमिटींनी आणि विशेषतः समस्त वळती ग्रामस्थ असतील आणि गांजवेवाडीकर ग्रामस्थ असतील, सर्वांचंच सहकार्य गेली महिनाभर आम्हाला या ठिकाणी राहिलेलं आहे. त्यामुळं उद्याचा आणि परवाचा दिवस या ठिकाणी आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यात्रा भरत असताना गावातील कुण्याही व्यक्तीने या ठिकाणी आपल्या जवळचा गाडा, आपल्या नातेवाईकाचा गाडा, आपल्या मित्रपरिवाराचा गाडा या ठिकाणी कोणी या ठिकाणी येऊ नये. त्यामुळं यात्रेचं स्वरूप मी जाहीर बोलतो, यात्रेचं स्वरूप निमंत्रित होतं. बाहेरचे जे काही गाड्या आहेत ते निमंत्रितच आहेत, पण गावातील ज्या ठिकाणी आम्हाला 10 गाडी घ्यायच्या त्या ठिकाणी आम्ही 20 गाडी घेतल्या आहेत. कारण गावकऱ्यांचा आम्हाला या ठिकाणी मान राखायचा आहे. गावकरी आम्ही सर्व गावगाड्यामध्ये आम्ही सर्व एकत्र असतो, त्यामुळे सर्वच आमचे सहकारी आहेत. त्यामुळं जे टोकन उद्या आले जे आहेत ते आहेत, याच्यामध्ये एकही टोकन मी गावकऱ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो, याच्यामध्ये एकही टोकन उद्या या ठिकाणी जबरदस्तीने आपण आणायचा प्रयत्न करू नका. मी गावचा कारभारी आहे, मग तू घेऊन ये, तुला उद्या घालतो, मध्ये घालून देतो, असं कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी होणार नाहीये. यात्रा मी वेळेचं बंधनच राहील. यात्रा जी आहे ती अत्यंत निर्विघ्नपणे चांगल्या पद्धतीने वळती गावचं नाव जे आहे ते 5 तालुक्यात या ठिकाणी गाजलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्याला यात्रा उद्या या ठिकाणी संपन्न करायची आहे, पार करायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. 15 ऑगस्टच्याही सर्वांना धन्यवाद देतो. गेल्या वर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे या वळती गावचं नाव झालं त्याचप्रमाणे उद्याही या ठिकाणी वळती गावचं नाव हे 3 जिल्ह्यात या ठिकाणी गाजल याची मी आपल्या सर्वांकडून आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.